नमस्कार, भव्य दिव्य ओपनच्या मैदानात जंगी स्वागत. अंजीर, बाबिया आणि सैतान, गाव वडी गावची.
वडी.
आज आज बरं, आज कसं काय नियोजन कसं काय होतं?
आज काय आमचा अंजीरन कळंबीचा राजा.
अंजीर आणि कळंबीचा राजा. ड्रायव्हर ड्रायव्हर कोण होतं?
पंचवीसाव्या गटात पडलोय आम्ही. ड्रायव्हर शिवाय ड्रायव्हर यादववाडी.
हां, कसं काय ड्रायव्हिंग त्यांचं?
एक नंबर ड्रायव्हर शिवा ड्रायव्हरचं काय
एक नंबर. बरं, आता लोकांना रोज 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 हे बैल ऐकून किंवा काय ऐकून, नंबर ऐकून विशेष काय असेल ते वायदी म्हणजे काय असतं ते सांगता का लोकांना?
आता काय सरास आता माणसं काय करते ती खर्च निघायसाठी वायदी ही घेते ती, पण ती काय बरोबरच नाही.
हां
पहिलं तसलं काय नव्हतंच वायदीचा ह्याचा प्रकार.
हां, म्हणजे पहिलं मैदान बी फास्ट चालायचं, अं, गर्दी बी असायची.
फास्ट झालं. हा, गर्दी बी असायची.
आता जर अं, सर्रास म्हणजे बिझनेस बिझनेस टाईप झालं आहे, बिझनेस टाईप झालं आहे.
आता काय ही वायदी हा बिझनेसच झालाय वाईज कमी
मग काय सांगचाल याच्यावर, काय करावं लागेल किंवा वायदी कमी जास्त करावं लागेल का?
नाही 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 मग त्याला मैदानच बंद करावे लागतील.
दहा वर्ष अड्डा बंद करा.
<laughs> तेव्हा
बरं, तुम्ही स्वतःहून असं किती दिली वायदी काय?
नाही नाही आम्ही वायदी देतच नाही, देत देतच नाही.
फक्त म्हणजे
आपलं सामान पायऱ्यात पळायचं.
हां,
हा, निम्म निम्मा खर्च सगळ्यांचा.
बस बस, म्हणजे पोरांचा याचं
वायदी ही देतच नाही कोणाला.
इकडं आहे,
हा
खर्च निघाला पाहिजे.
बैलांच्या इकडं आहे.
हा वाय नाही नाही वायदीच देत नाही कोणाला.
नाही नाही नाही, जिकडं जिकडं बैल
आपला आपला आपण स्वतः खर्च करायचा.
बस बस
बांधलाय तिकडं आहे.
हा, वायदी ही बरोबरच नाही.
बस, ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. हे बघा शंभू आपले
हा, रोडच्या पलीकडं सरळ येतो वर.
फार रागीट दिसतंय. ठीक आहे, नमस्कार दादा.
हा, नमस्कार.
आज अ, कोणाबरोबर म्हणजे पायरा?
पायरा एक कळंबीचा बैल आहे एक.
कळंबीचा बैल आहे. आपलं नाव?
अं, बाबू कुंभारवाडी.
बाबू कुंभारवाडी. बरं, मैदानात किती दिवसापासून अ, तुम्ही ह्याच्यात क्षेत्रात उतरलात?
नाही, एक चार पाच वर्ष झाले.
हा, म्हणजे पूर्ण मुरलेला, म्हणजे ठीक आहे ठीक आहे.
नाही, पूर्ण.
म्हणजे सगळे म्हणजे खातं खोडे सगळे माहिती असते. बरोबर. म्हणजे बैल घेताना कसा आणि कसा बघावा आणि पायरा करताना कसा बघावा ते जरा सांगता का? म्हणजे काय बघावं त्यात नक्की?
बैल म्हणजे कसा बैलावर पाळणारा असावा चांगला.
बस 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 बस.
बैल जुटून पळली पाहिजे गाडी.
म्हणजे त्याचं काय बघायचं नक्की म्हणजे त्यात?
बैल बैलाचा पळच बघितला पाहिजे ना पहिल्यांदा.
हां, बस बस बस. किंवा व्हिडिओ एखादा पहिलं व्हिडिओ पहिले पहिले हां ते पाहून.
त्याबरोबर बैल पळला पाहिजे त्या त्याच्या ताकदीबरोबर. हा.
नहीं किया मैंने, फाइनल किया ना, कल ही किया.
नमस्कार.
नमस्कार, ठीक आहे, धन्यवाद.